सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Murtijapur येथील गोरक्षकाच्या सतर्कतेमुळे गेल्या आठवड्याभरात 5 गोवंशाला जीवनदान मिळाल्याची घटना जिल्ह्यातील बोरगाव मंजू व murtijapur शहर पोलीस स्टेशनच्या परिक्षेत्रात घडली आहे. राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा असला तरी तो कागदावरच असल्याचे दिसत आहे. कसाई मोठ्या चलाखीने निर्दयतेने वाहनात गोवंश कोंबून कतलीकरता वाहतूक होत असताना राज्यात सर्वत्र दिसत आहे. मात्र याकडे स्थानिक पोलीस प्रशासन दुर्लक्ष होत असल्याचं बोललं जात आहे. murtijapur येथील भटोडी रोड जवळील हिंदू स्मशानभूमी नजीक रोड MH 04 GC 9367 या क्रमांकाचा ॲपे 3 गोवंशाला निर्दयपणे वाहनात कोंबून कत्तलीकरता नेत असल्याची खात्रीदायक माहिती मूर्तिजापूरचे गोरक्षक आदित्य महाजन, पवन गुंजाळ, तुषार महाजन, संजू चव्हाण, प्रेम बेतुले, अमोल वासनिक व कृष्णा गुंजाळ यांना मिळताच या गोरक्षकांनी सदर वाहनाचा पाठलाग करत वाहन पकडून murtijapur शहर पोलिसांच्या स्वाधीन करत वाहनावर व वाहन चालकावर कारवाई करण्यास प्रवृत्त केले. तर गेल्या काही दिवसांपूर्वी अकोला म्हैसांगा मार्गावर बोरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत अशाच प्रकारच्या धाडसी कारवाई करत 2 गोवंशाला जीवनदान दिले आहे. आठवड्याभरात या गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे 5 गोवंशाला जीवनदान मिळाले असून सदर गोवंशांना murtijapur येथील पुंडलिक महाराज गौरक्षण येथे सुपूर्त करण्यात आले आहे. Jagar Jansthan करता कॅमेरामन विलस सावळेसह प्रतीक कुरेकर, murtijapur, Akola.